सहाय्यक तलाठी ऑन ड्युटी फुल टाईट. इचलकरंजी येथील जुना सांगली नाका परिसरात रस्त्याचं रुंदीकरण व सुशोभीकरण कामाच्या पाहणी करताना आमदार राहुल आवाडे यांच्यासमोर सहाय्यक तलाठी आनंदा डवरी हा झोकांड्या खात असल्याचं निदर्शनास आले. सहाय्यक तलाठी चक्क दारूच्या नशेत फुल टाईट आढळून आल्यानं त्याला आमदार आवाडे यांनी खडे बोल सुनावले. प्रांताधिकाऱ्यांशी संपर्क साधून याची गांभीर्यानं दखल घेत वैद्यकीय तपासणी करून त्याला तातडीनं निलंबित करण्याच्या सूचनाही दिल्या. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. जुना सांगली नाका परिसरात भेट देऊन आमदार आवाडे रस्ता रुंदीकरणाच्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना सूचना देत होते. यावेळी इचलकरंजी तलाठी कार्यालयातील सहाय्यक तलाठी आनंदा डवरी हा मद्यधुंद अवस्थेत होता. डवरी याचे हातभाव व वर्तन पाहून आवाडे यांनी त्याच्याकडे चौकशी केली. बोलावून विचारणा करताच तो अडखळत्या आवाजात उत्तर देत असल्याचं आढळले. आवाडे यांनी तातडीनं प्रांताधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तसेच डवरीची वैद्यकीय तपासणी करून कठोर कारवाईची मागणी केली आहे.